ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या जीवनामध्ये गुरुचं स्थान मोठं आहे. ज्यांनी आपल्याला घडवलं, जीवनात जगायला शिकवलं, आपल्यासाठी प्रत्येक व्यक्ती, त्यामध्ये आई वडील यांच्यानंतर शिक्षक हे आपल्या जीवनातील प्रथम गुरु असतात. अशाच नाशिक पंचवटी येथे यश क्लासेसमध्ये गुरु शिष्य पूजन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुपौर्णिमेनिमित्त या कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी यश क्लासेसच्या सर्व विभागातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी गुरुपौर्णिमेनिमित्त यश क्लासेसच्या सर्व शिक्षकांचं गुरुपूजन केलं. यामध्ये तपोवन, पंचवटी, कोणार्कनगर या सर्व शाखेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थिती दर्शविली होती. तपोवन येथील यश क्लासेसच्या कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पंचवटी शाखेतील विद्यार्थिनींनी नृत्य सादर केलं.
हवा के झोंके आज मौसमों से रूठ गए, गुलों की शोखियाँ जो भंवरे आके लूट गए. बदल रही है आज जिंदगी की चाल, सवार लूं, सवार लूं, सवार लूं, है सवार लूं.
चिपक चिपक के चलती है कभी कभी तो राहें,
चुने चुने कुछ ऐसे के लगा हो जैसे गम.
डबल डबल होती थी जो कभी कभी तकलीफें,
किसी के संग में चलने से हुई हवा से कम.
ओ तेरा मेरा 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 किस्सा रंगी, कभी कभी चलती है कभी कभी रुकती, कहानी बेढंगी, कश्मीर में तू कन्याकुमारी.
यश क्लासेसमधील इयत्ता आठवी, नववी आणि दहावीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यश क्लासेसचे पवन जोशी सर, मनीष जोशी सर, चंद्रशेखर जोशी, विक्रांत राजगुरू, दुर्गेश तिवारी या सर्व यश क्लासेसच्या गुरुजनांचे विद्यार्थ्यांनी गुरुपूजन करून आशीर्वाद घेतले.
हमें अज्ञान रूपी अंधकार से ज्ञान रूपी प्रकाश से और ले जाता है. गुरु हमें अच्छे, बुरे, सही, गलत का भेद बताकर हमें सही राह पर चलना सिखाते हैं. गुरु हमारे भविष्य
गुरुरेव परध्यानं परम our thoughts and nurturing our potential. They inspire us to dream, to question, and to strive for excellence. Their teaching transcends textbook, influence our character and values, and preparing us to face the world with
गेल्या अनेक वर्षांपासून यश क्लासेसमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम साजरे केले जातात. यावर्षी देखील गुरुपौर्णिमा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संदर्भात यश क्लासेसचे संचालक पवन जोशी सर यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार. आज यश क्लासेस पंचवटीच्या वतीने तपोवन ब्रँच इथं गुरुपौर्णिमा हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम म्हणजे गुरु आणि विद्यार्थी यांच्यामध्ये असलेला अतूट प्रेम आहे. आपण जुन्या काळापासून हे बघत आहोत की कुठलेही गुरु असो, द्रोणाचार्य असो किंवा कुठलेही महान गुरु असो, त्यांच्यामधले आणि मुलामुलीमध्ये नेहमीच अतूट प्रेम राहिलेलं आहे. खरंच शिष्य आणि गुरुची ही प्रेमची परंपरा सतत चालत राहो या रीतीने आपण हा कार्यक्रम इथं साजरा करतो. धन्यवाद.